प्रतिकूल परिस्थितीचा जो सामना करतो तोच जीवनात यशस्वी होतो.
केले सन्माननीय व्यासपीठ, आपले सर्व म्हणजे मुख्याध्यापक सर, सुतार सर आणि आमच्या राणी दुर्गावतीच्या अध्यक्षा शारदाताई प्रतिके, त्याच्यानंतर आमच्या शैलाताई कुंदे, इगतपुरी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, आणि आमच्या सगळ्या भगिनी. तर आमच्या सगळ्याच भगिनी म्हणजे सगळ्या आदिवासी, आम्ही एक समाजाचे आहोत. आणि आम्ही जी संस्था काढली तर ह्या सगळ्या कोणी ना कोणी आमच्या भगिनींचा याच्यात सहभाग आहे. याच्यात काही राजकारण नाही, याच्यात काही कुठलाही हे नाही. हा आमचा एक स्वतःचा म्हणजे काही आम्ही तरी आमच्या आदिवासी भागामध्ये जाऊन आमच्या मुलांसाठी आम्ही काहीतरी समाजाचं लागतो या हेतूने आम्ही हा सगळा उपक्रम राबवतोय. आणि आमच्या संस्थेतर्फे म्हणजे आमची संस्था काही एवढी मोठी नाही आहे, एक छोटंसं रोपटं आहे, परंतु ह्या छोट्याशा रोपट्यामधून आम्हाला आमचं मोठं वटवृक्ष व्हावं आणि चांगलं सन्मार्गी लागावं. आमचं शाळा निवडण्याचं कारण एकच आहे की आमचं सुद्धा शिक्षण आश्रमशाळेत झालेलं आहे. माझं पण शिक्षण चौथी दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. आणि शाळेचा काय अनुभव असतो हा मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि शाळा म्हणजे नुसती आश्रमशाळा नसते हो, त्याच्यात अनेक अनुभव असतात. एकत्रही राहण्याचं एक आपल्याला म्हणजे कुटुंब कसं राहतं त्या प्रकारे आपली शाळा असते आणि सगळे मुलं एकत्रपणे राहतात. तुम्हाला सांगते सर, आम्ही ज्या वेळेस होतो, आमची पहिली बॅच होती दहावीची, तर दहावीच्या बॅचला आम्ही इनमिन किती पंधरा मुलं होतो, पंधरा. आमचे मुख्याध्यापक म्हणजे आज मी आवर्जून सांगेल आमच्या सरांचं नाव, की ते क्षीरसागर सर होते. आणि क्षीरसागर सरांनी आम्हाला इतकं काही शिकवलं की त्या वेळेस आम्ही पंधराचे पंधराही मुलं दहावीला पास झालो. आणि आज सगळ्याचे सगळे मुलं चांगल्या प्रकारे चांगल्या त्याच्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे ते सर्व्हिस आहे. कोणी मंत्रालयात आहे, कोणी एम बी सी बीला आहे, कोणी काय, म्हणजे एक पण मुलगा तो घरी राहिलेला नाहीये. आणि अभिमान वाटतो की आपण आपल्या मुलांमध्ये जावं, त्याचं म्हणजे राहणी हे ते. आणि ही एक आपल्याला हे हे लागते, स्वावलंबनाचं जीवन आहे. म्हणजे आपण एका प्रकारे की आपल्याला ही लहानपणापासून सवय लागते. लहानपणी जेव्हा आपण सगळं, आता आपल्याला तर शहरी भागात तर सगळ्या मुलांना आयतं मिळतं, त्यांचं जेवण आयतं मिळतं, त्यांचे कपडे आयते मिळतात, पण हे खरं जीवन आहे सर की याच्यातून आपल्याला स्वावलंबनाचे धडे मिळतात की आपण कशा प्रकारे आपण स्वावलंबन पुढे जाऊन खूप याच्यातूनच आपण पुढे कसं शिकावं, कसं जावं, याच्यातून हे खूप प्रकारचे चांगलं असतं. आणि आम्ही काही एकाएकी मोठे झालो, तुमच्यातूनच लहानचे मोठे झालो.
अकोले राणी दुर्गावती आदिवासी बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्या वतीने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा रतनवाडी येथील इयत्ता दहावी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या पाच आलेल्या विद्यार्थ्यांचा व स्कॉलरशिप परीक्षेत यश संपादन केलेल्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
आणि लहान म्हणजे आश्रमशाळेचा मुलगा हा खूप पाठिंबा असतो. कुठेही जा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी आश्रमशाळेतून प्रत्येक ठिकाणी चमकलेला एक हिरा आहे. प्रत्येक डिपार्टमेंटला असेल, प्रत्येक ठिकाणी असेल, पण आश्रमशाळेतला प्रत्येक एक तरी मुलगा हा चमकलेला आहे. आणि
दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य शासनाचा आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ ग्रामस्थ श्री जयराम इदे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती शारदा प्रतिके व उपाध्यक्ष श्रीमती मीरा भोईर या होत्या. कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात श्री जयराम इदे म्हणाले, अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भंडारदरा परिसरातील मुतखेल, रतनवाडी, घाटघर ही गावे दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. येथील भौगोलिक परिस्थितीमुळे या भागातील रहिवाशांना सततच नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागतो. सततचा पाऊस, वारा याची तमा न बाळगता प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत येथील मुले शिक्षणाच्या मार्गाने पुढे जात आहेत, आपले भविष्य घडवित आहेत. आज आपण गावच्या आश्रमशाळेतील मुलांचा गौरव केला, याबद्दल गावाच्या वतीने श्री इदे यांनी आदिवासी बहुउद्देशीय संस्थेच्या महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच पदाधिकारी बेबीताई दिवे, मंगला ताडम यांचे संस्थेच्या पदाधिकारी भगिनीविषयी कृतज्ञता व्यक्त केली. तर राणी दुर्गावती आदिवासी महिला संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती मीरा भोईर यांनी संस्थेच्या ध्येय धोरणाविषयी माहिती दिली. अध्यक्षा शारदा प्रतिके यांनी आदिवासी समाजासाठी संस्था करत असलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची माहिती आपल्या प्रमुख भाषणात दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सुरेखा रासने यांनी केली, तर श्री बाबासाहेब लोंढे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. शाळेचे मुख्याध्यापक आदिनाथ सुतार सर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. या प्रसंगी राणी दुर्गावती ब आदिवासी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रवीण भांगरे, समीर इदे, वनिता इदे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी बाबासाहेब लोंढे, श्री जनार्दन मगर, श्री मच्छिंद्र बोडखे, रणजित बागुल, कविता शिंदे, सुजाता देशमुख, संतोष तिकोणे, यमुना इदे, गणेश धिंदडे, सुरेखा रासणे, अविनाश बनसोडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात संस्थेच्या पदाधिकारी जयश्री कोटनाके, अरुणा गेडाम, चारुलता चव्हाण, रोशनी उईके, दीपमाला वाढीवा, संगीता उईके, वर्षा मारकर, शैला कुंदे, सहाय्यक उपनिरीक्षक विश्वनाथ भोईर, श्री मारुती प्रतिके यांच्यासह संस्थेच्या विविध महिला भगिनींनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच खाऊचे वाटप केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या शिक्षिका श्रीमती सुजाता देशमुख यांनी उपस्थितांचे आभार मानले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अकोले.